ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
सोलापूर शहरातून गुजरातकडे नेत असताना एक हजार प्लाझ्मा बॅग असलेला टेम्पो वाहन सात रस्ता येथे पकडण्यात आला. लोकांनी हे वाहन पकडून अधिकाऱ्यांना कळविले. पालिका आरोग्य अधिकारी डॉक्टर राखी माने यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन पुढील कारवाई केली. जप्त केलेला प्लाझ्मा सोलापूर शासकीय मेडिकल कॉलेजमध्ये पाठविण्यात आला आहे. काही ब्लड बँकेमध्ये गैरप्रकार चालत असल्याची तक्रारी होत्याच. दरम्यान हजार प्लाझ्मा बॅग पकडल्याने संशय बळावला आहे. मोठे रॅकेट उघडकीस येण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. या प्रकरणाची सदर बाजार पोलिसांकडून चौकशी सुरू होती. चौकशीअंती गुन्हा दाखल होण्याची शक्यता आहे. याबाबत आरोग्य अधिकारी डॉक्टर राखी माने यांनी दिलेली माहिती अशी की, आज बुधवारी सायंकाळी पाच वाजता सोलापूर शहरातील सात रस्ता येथे टेम्पोमधून एक हजार प्लाझ्मा बॅग नेणारा टेम्पो लोकांनी पकडला. त्यानंतर लोकांनी डॉक्टर राखी माने यांना ही माहिती कळविली. माहिती मिळताच त्यांनी घटनास्थळी धाव घेतली. वाहन तपासले असता प्लाझ्माच्या बॅगा दिसून आल्या. टेम्पोमधून गुजरातकडे प्लाझ्माच्या एक हजार बॅगा नेण्यात येत होत्या. थर्माकोलच्या बॉक्समध्ये बर्फ ठेवून या बॅगा नेण्यात येत असल्याचे दिसून आले. अत्यंत अशास्त्रीय पद्धतीने सर्व नियम मोडून अशा पद्धतीने प्लाझ्मा बॅगा नेण्यात येत होत्या. या संदर्भात संबंधितांना विचारले असता शासनाची परवानगी असल्याचे त्यांनी सांगितले. या संदर्भात डॉक्टर माने यांनी सोलापूर अन्न व औषध प्रशासन अधिकारी गोडसे यांना माहिती दिली. परगावी असून येण्यास वेळ लागेल असे गोडसे यांनी सांगितले. नियमानुसार अशा पद्धतीने टेम्पोमधून प्लाझ्माच्या बॅगा नेण्यात येत नाहीत असे डॉक्टर माने यांनी स्पष्ट केले. बॅगासह तो टेम्पो शासकीय मेडिकल कॉलेजमध्ये पाठविण्यात आला. या संदर्भात मेडिकल कॉलेजचे डीन डॉक्टर जयकर यांना पूर्वसूचना दिली असल्याचे डॉक्टर माने यांनी सांगितले. सोलापुरात डेंग्यूचे रुग्ण वाढत आहेत. शहरात प्लाझ्माची गरज आहे. असे असतानाही अशा पद्धतीने एक हजार प्लाझ्माच्या बॅगा गुजरातकडे नेल्या जात होत्या. प्लाझ्मा नेणारा वाहन ही जी जे अडोतीस टी ए त्रेसष्ट सोळा गुजरातचे आहे. वाहनधारकाला या संदर्भातील कागदपत्रे जमा करण्याच्या सूचना दिल्या आहेत असेही डॉक्टर माने यांनी स्पष्ट केले. दरम्यान गुजरातकडे घेऊन जात असलेल्या टेम्पोमधील एक हजार प्लाझ्माच्या बॅगा सोलापूर शासकीय रुग्णालयाकडे पाठवण्यात आल्या आहेत. प्लाझ्मा बॅग खराब होऊ नये म्हणून ही कारवाई केली. या प्रकरणी दोषी आढळल्यास संबंधितांवर कायदेशीर कारवाई करण्यात येणार आहे असेही आरोग्य अधिकारी डॉक्टर राखी माने यांनी सांगितले. सोलापूर शहरातून अशा पद्धतीने परराज्यात प्लाझ्मा घेऊन जाणारे रॅकेट असण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्याचबरोबर या प्रकरणात कारवाई केल्याने संबंधित अधिकाऱ्यांवर मोठा दबाव येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. कोणत्याही दबावाला बळी न पडता या प्रकरणी संबंधितांवर कारवाई केलीच पाहिजे अशी मागणी आता जोर धरू लागली आहे.